आणले आणि दोन लंगोट आणले. जरा हे लंगोट जरा माझाला कसं आहे सांगा त्या.
लंगोट त्याच्यावर मॅचिंग आहे.
हे एक मॅच, हे थोडं नाही मॅचिंग झालं, हे सांभाळून घ्या. हो, आणि हे बघ कोणाचं आहे.
पिवळीत परीच.
तुम्ही जाऊ नको, आपलं घरून मारलं का आपण त्यांना जाऊ दे मला पडदा खायला दे.
हे यांचे असे भांडणं चालू आहेत आजीचे. आजी तुमचं मत काय स्पष्टपणे आपल्या प्रेक्षकांना सांगा. तुम्हाला काय वाटतं ते सांगा.
मा मत असं आहे की म्या तुझ्या संग यावा हं, तिरुपती बालाजीला.
हम्म. कुठे? बा आताच मत चेंज झालं ना का? अरे देवा.
घरी राहिला तर मग.
तर इकडं आत्या बसलेला आहे. आत्या आता उद्या त्यांच्या घरी त्यांच्या घरी जाणार आहे. हा बोल द्यायला पहिले. हा बोल
त्या
बस. हा इकडं आमची आई आत्या बसलेली आहे. आत्या काय करणार आहे माहिती आहे का? तो उद्या जाणार आहे घरी. आत्या तुम्हाला तामंग म्हटलं अजून आठ दिवस नाही म्हणता तुम्ही. पळलं का पळलं का? दाखव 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 दाखव. कोमलनं आज काय खाल्लंय?
शेंगोळे.
शेंगुळे खाल्ले, शेंगुळे. इकडे ग माझा टिट्या कुठे?
राधा तू फोन व्हिडिओ पाहशील ना?
थांब ना बेटा, थांब ना.
बाई, शेंगोळे केले शेंगोळे.
हाय चिचू, तू काय काय चमचा कधी काय चमचा? एवढा आवाज झाला तुझा, तुझा एवढा आवाज वाढला. हा बसा इथे, आता बसा इथे, इथे इथे बसा. चला बघा तुम्हाला आवडलं का बरं? आता दाखवा, सांगा बरं आम्हाला. हे बघा, हे आणलंय तुमच्या बाळासाठी.
झोपेले
झोपायला म्हणजे ते ओलं करणार नाही तुमची गादी, गादी ओली करणार नाही.
झोपेले आणलं झोपेले. हा होय.
हे कुठं तुम्हाला बाळाला बाहेर घेऊन जायचं असेल तर हे टोपरं आणलंय. बाहेर कुठं घेऊन जायचं असेल तर. तुमचं बाळ खूपच लहान आहे त्याच्यामुळे त्यासाठी हे शर्ट आणलेलं आहे.
बड बडबाप्पांना काम केलं हे.
एकदम एकदम स्वस्त. हे दोन शर्ट त्याला माझ्याकडून.
दोन आणले का?
हा दोन शर्ट आणले आणि दोन लंगोट आणले. जरा हे लंगोट जरा माझाला कसं आहे सांगा त्या.
लंगोट त्याच्यावर मॅचिंग आहे.
हे एक मॅच, हे थोडं नाही मॅचिंग झालं, हे सांभाळून घ्या. हो, आणि हे बघ कोणाचं आहे.
पिवळीत परीच.
नाही, हे सॉक्स आहेत माझे. थांब ना पिऊ एक मिनिट.
परीच आहे.
हे बघा, हे काय खोबरं, हे काजू, हे बदाम,
तुझे आपण जाऊ म्हणलं तर ते जाऊन आले शाने.
पिस्ता नाही, बदाम कशाला आणले?
हा पिस्ता, आणि त्यामध्ये गोंद सुद्धा आहे.
पिस्ता
गोंद म्हणजे काय? हे परीला जर पडले.
डिंक.
हे का त्या तीन आणले.
डिंक आणलंच नाही.
हा
एक सकाळ दुपार संध्याकाळ.
तीन टाइम तीन यूज करा आता.
हा राधिकाला मग सांगते मी, सकाळ संध्याकाळ दुपार, सकाळ संध्याकाळ दुपार.
मग तीनच वेळेस तू करन का तो?
नाही रे, आधी मला लागते सकाळ दुपार संध्याकाळ उलट बोलायचं.
हे बघा, हिनं काजू घेतले, तिनं काय घेतलं ते डेट्स, आणि हिनं काय घेतलं का पॅन्ट, नाही नाही बिस्किट पॅकेट घेतलं तिने.
आमच्या
अरे बापरे, छान आहे का त्या? आवडलं का तुम्हाला?
हे असं आहे व.
हा, ते डोक्यात घालायचं.
दुपट.
आता त्याला जर कधी त्याला जर कधी ह्या असलं ना, म्हणजे डोस वगैरे द्यायला जायचं असलं ना तुम्हाला, ते घेऊन जा.
आई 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 आजीच्या आधीच मी घालून घेते पप्पा.
काय करते काय नाही आई बापा तू. आम्ही सकाळी जातोय बघा, सकाळी किती नऊ वाजता जाऊ आपण? हा? काय
कधी हो ना, लवकर जा तुम्हाला तिकडे लवकर येईल.
काय नाही, ज- जवळ रस्ता, जास्त लांब नाही.
नाही का?
आजीला घेऊन जा भैया, मी थांबते, मी बारशाला जाईन.
का
हो, आजी म्हणते मला न्या पोरगं पाहायला.
मग नेता येतो ना आजीला यायच्या टायमाला. हे आता कॅन्सल होणार आहे ना.
मग चौघील बसता येते का?
हा, आहेच किती लांब
आम्ही नाही बसू. आज किती लांब, नगरपेक्षा किती लांब.
आजी, आहेच किती ग?
अहो आता मी तिकडून रिकामा नाही लवकर आलो.
हो, दादा नाही, दादा नाही येत मग ते.
मग एक सीट तर खाली होणार.
नाही.
काय दादाच जाऊ दे ना, दादा काय
आणि माहिती का, ट्रिपला आम्ही दोघं कॅन्सल कर, ते येत नाही.
का त्यांचंच नाहीच आहे ना मग.
मग नाही, मग मी कशी लिहू?
मग
नाही बाप्पा, ते आले माणूस तुम्हाला देव घडन.
हे बघा मित्रांनो, हे असे आहेत. थांब ना बेटा, थांब. छान छान छान. हे असं आहे बघा. हे आता काय म्हणते बघा, कालच्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं ट्रिपसाठी कोण कोण येणार, आता नाही म्हणतीये.
मग असं म्हणजे नाही बाबा, नाही येत.
आई मी तिकीट काढले या, मला काहीच सांगू नकोस.
नाही रे, माही नका करू.
हे बघा, हे कसं खेळायला लागले तू.
पाहिजे बाई लंबी लेकरांना.
याच्यात तीन पीस टाकून दे. हो.
छान. काय ग पिऊ
आणि भांड आणलं का?
आहे ना म्हणते तू घरी? आमच्या घरी भांड आहे बघा, आम्ही ते भांड घेऊन जाणार आहे, पितळेचं तां तांब्याचं काय नाही का आत्या?
हे माझं फेवरेट आहे.
फेवरेट आहे का?
सुकव दोन टोके.
नुसते पाण्यावर चालते.
मम्मी बघ, ही बिस्किट माझं फेवरेट आहे.
ते काढून
हा,
मी खाते ते रोज.
खात नाही तू ते बिस्किट.
चला उठा ना बाबा पटापटा, चला आवरा ना. जेवायला झाले का मग?
नाही अजून भाजी बाकी पोळ्या.
कधी मी दुपारी जातो, मग कमी जेवलं जरा, भूक लागली आता.
काकू बघ.
सात आठ वाजले ना.
कर ना मग
मग काहीतरी आण ना कोमल, मला खायला ना.
हा.
भेळ तरी कर, चिवडा आहे ना?
शेवडा शेवडा आहे.
हा, भेळ कर मग थोडी.
शेवडा आहे, गुलाबजामुन आहे.
गुलाब जांबून असते, जामून
हो, जामुन ते हे चिप्स आणले, शेंगोळे खाय खाय ना उशीर.
शेंगोळ खाय ना.
तर मला आवडतच नाही, नावच नाही आवडत मला ते.
ते म्हणते खा म्हणते तुम्ही, आणि मामा मला दोन शेंगोळे द्या, मी नाही
हो.
जा भेळ करा, भेळ करा.
खात.
माहिती मला. म्हणे उद्या आपण कुठे चाललो?
बाबू पाहिला.
बस.
बाबू पाहिला.
स्नेह त्विजला बघायला.
वाव.
काय नाव आहे?
कोण आहे?
स्नेह त्विज म्हण.
शेवशी.
हे
सोच.
स्नेह स्नेहत्विज.
याच्यातले ना असा पुडा आहे छोटा, एक घे.
शेवशी.
सेवस्ती नाही का, स्नेहत्विज.
याच्यातले अर्धे काढून घे.
शेवटनी.
हो.
तेवत नाही म्हणते हो बाई.
अर्धे अर्धे कर ना.
नाही
एवढं अवघड ना ठेवत असता का लेकरं?
स्नेहत वीज आहे, स्नेहत वीज.
हो, अवघड नाही.
उद्या तुम्हाला मित्रांनो मी माझ्या व्हिडिओमधून स्नेहत वीज दाखवणार आहे. काय तुम्हाला बघायचा ना स्नेहत वीज कसा दिसतो तर मला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. म्हणजे उद्या
पप्पा येते तर शर्ट कोण नाही आणलं?
शर्ट मध्ये ध्यानातच नाही राहिलं ग परी,
थंडी वाजेल ना मला.
काय करू सांग.
मग आम्ही असतं ना.
तू लिपस्टिक का लावली ते सांग मला.
नाही लावून.
मग मला दिसायला लागली त्या ढोटाला लागली, तू नाही म्हणायला लागली. लिपस्टिक कोण लावली हिला का?
मिनी
आणि मिनी काय मिनी मी लावली म्हण ना, का डबल त्याच दिशेला चालली?
मिनी
मी
स्पष्ट बोला जरा, आपण शिकलेले.
मनीषा
आधी सोडा त्या मनीषाचं, ती सारे गावंढळ भाषा बोलते होती. मला तिचा राग करून येतो माहिती का, तिला शुद्ध बोलता येत असतं ना तरी ती तिकडची भाषा वापरते, मग ते चुकीचं आहे ना.
का मग भेटते नाही म्हणा.
तिनं काय केलं माहिती का, त्या दिवशी टायटल मध्ये काय टाकलं, आमू तुमू टाकले. आमू तुमू तुम्हाला समजणार आहे का? आमू तुमू म्हणती. हा, आमू तुमच्या घरी. आता आमू म्हणजे आम्ही. आता आम्ही हे मराठी शब्द सगळ्यांना समजणार, आमू तुमू समजणार आहे का? आता
ते ते जिकडं बोलते मग इकडं आलं आपली भाषा बोलायला पाहिजे ना.
अगं ही खोबरे घेऊन पळाली नाही पोरगी.
नाही पिवडे इकडे
एवढी खोबरं आहे.
घ्या घ्या डोक्यावरच घ्या.
आता फाडता नाही आला रे, आता इकडे माग
दे
हा घे, खाली आलो मी, घे.
आता खायचे दोन.
तोडून आणते.
अरे बापरे. चल सगळ्यांना हाय कर, हाय कर सगळ्यांना.
पप्पा ओ पप्पा, हे दोन आणायचे होते ना ओ पप्पा.
हा सगळ्यांना हाय कर. काय जाऊ दे आता.
हो, चांगले झाले ते, मस्त झाले.
मस्त आहे. मी असंच काढून.
जय हो महाराज,
असं पाहिजे.
जय हो महाराज.
वर नको करू बा. अरे चांगलं दिसते ना. घे ना खाली दोन
गणेश महाराज की.
सोडा चला सोडा.
ते घे.
हा चला पटापटा खा लवकर. हे घेऊन जा.
Then दिला.
मला ना हे खोबरं थोडं आवडतं बघा खायला. हे घे परी.
मला थोडं मी लई मोठी आहे ना.
देऊ का? इकडे या.
अरे काय आणलं का? तू खा, खा तू खा बेटा.
हे वेगळं वेगळं वेगळं.
तर इकडं आत्या बसलेला आहे. आत्या आता उद्या त्यांच्या घरी त्यांच्या घरी जाणार आहे. हा बोल द्यायला पहिले. हा बोल
त्या
बस. हा इकडं आमची आई आत्या बसलेली आहे. आत्या काय करणार आहे माहिती आहे का? तो उद्या जाणार आहे घरी.
हो.
आत्या तुम्हाला तामंग म्हटलं अजून आठ दिवस नाही म्हणता तुम्ही, का बरं?
नाही रे बाबा, बस झालं ना.
नातू नातू बस पाहिलं
दोन दिवशी पाहुणे, चार दिवशी पाहुणे.
हा
बस झालं आता, दोन तीन दिवस चार दिवस झाले ना.
हा तुम्ही माहेरी आलात ना?
मग काय झालं आली तर.
माहेरी असं माहेरी म्हटलं तर महिनाभर राहत असते.
हो.
हो ना,
भेटी अर्जंट असं तर म्हणून आली मी.
हो का?
मग दादाच्या
मैया
हिचा मैया यशोदाच उड्या मारायला लागला बाबा पुरं.
म्हण बरं, म्हणून दे ना तुला.
हा म्हणतच नाही ती म्हण.
म्हणते ना म्हण.
मैया ते शोधा तेरा ते नैया पण खंडे मेरी पीछे मैया
राम जी के कृपा से.
तुम्हाला सांगतो, हे जो आवाज निघतोय ना, हा आवाज आमच्या खानदानाचा नाही बरं का. आमचा आवाज असा भसाडा आवाज आहे, भसाडा. कोमल कसा आवाज आहे आपला?
पास है.
आवाज कसा आहे सगळ्यांचा? हे. ती मैया यशोदा तसा नाही आपला आवाज. आपल्या घराचा बेटा एक असा रूल आहे, एवढं शांतपणे कोणीच बोलत नाही.
हे लय बोलते.
इवन आत्या देखील बोलत नाही. आत्या बी हा आ ये आवाज चाहिए मेरे को, यही आवाज चाहिए.
सोदा तेरा ते नैया
इवन आत्या देखील नाही का तसं बोलत नाही, कारण की आत्याचं पण मूळ इथलंच आहे.
ते सोदा तेरा ते नैया पण खनके मेरी
मया यशोदा पर करके मेरी
<laughs> काय लाज ती काय येईल कोण असं येईल
संपला वा. आण आण तुम्ही
टिक्की लावली,
वमा वमा संपलं तरी मागायली रे.
गुलाबजाम का घे तिच्याकडून घेऊन टाक.
हम्म.
बदल जास्त गोड देऊन खोकला यायला नाही का?
टिक्की लावली, टिक्की टिक्की लावली.
दम उचलन बरं
बस
पोरीले ते खवा काय कच्च्या
हो ना. कोमल
मैया ते
म्हशीचा
वाटी घे, ते बघ ती, ते बघ गुलाबजामुन पाय ती पोरगी
कच्च्या दुधाचा बी
काहीच नाही काय.
खोकला तरी चाटू राहिली ना ती.
काहीच नाही. खवा कच्च्या दुधाचा खवा.
थांबणार रे बेटा, थांब ना बेटा.
ते नैया पण खनके मेरे
आता म्हणू का ना, आता गाणं नको म्हणू, आता गाणं म्हणू नको असं. हा तर विजू भाऊ आणि राधिका वहिनीच्या सातव्या महिन्यानंतर आम्ही परत एकदा चाललेलो आहे तिथे.
परत सहाव्या महिन्यात चाललो.
हा ना, आता
सहाव्या महिन्यात नाही, सहा महिन्यात.
आपण पुण्याला आलतो का? हा
नाही, इथूनच गेलो.
आणि
गणपती बसले, गणपती झालते ना?
गणपती उद्या उद्या.
आपण शिफ्ट झालतो का? इकडे आलतो वापस?
हा हा, सामान नव्हतं आणलं.
इकडे आलो तर गेलतो ना? हाव का त्या?
हम्म.
सामान आणायचंच होतं
हम्म.
है ना.
पण खनके मेरी
कोमलचा कलरच लय गोरा पडला बाबा.
अबे तीन
काय कोमल काय लावलं बरं तुम्हाला सांग तरी. तुझं कोमलचं स्किन केअर रुटीन तुम्हाला बघायला आवडेल का, ज्यामध्ये ती फक्त मोती साबण लावते.
तीन महिने झाले का ग आपले?
<laughs> ते तोंडाला नाही लावत, काय सांगा तुम्हाला. नको टिकली काढू चार वेळा,
गया
का सगळ्यांना माहित झालं तू टिकली लावली म्हणून. आणि एवढी मोठी टिकली लावत असते का?
दाखव कोणती लावली तू? माझी लावली का? टिकली नाहीये ती.
हम्म.
गंध आहे घ्या ती.
गंध
काय बोलती पाय काढ बेटा.
काजळ आहे.
तिथे सुस्त आहे, तिथं सुस्त आहे,
कुणी लावली काय टिकली आहेच कुणाची ती?
आताची आहे का?
सुस्त.
नाही तुम्ही कुठं सापडली मग?
तेच मग घरात टिकली, मला वाटलं काजळ लावली ती.
तिथं सुस्त आहे, सुस्त.
कुठून आणली तू टिकली?
तिथे सुस्त आहे.
सुच्च म्हणते सुच्च.
शूज, चप्पल.
चप्पल तिथे चप्पलचे आहे, तिथे चप्पलचे आहे.
तू टिकली कुठून आणली ते सांग पहिले.
तिच्या चपलेचं काढलं म्हणजे ती शूज आहे ते त्याचं काढलं तिने.
हा का का? अरे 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 काय धंदे रे या लेकराचे बाप्पा.
आणि तेच लावलं कपाळाला. <laughs>
कसं करावं मित्रांनो तुम्ही सांगा. हे सगळं एकंदरीत असं सगळं चालूच असतं आमच्या घरी. आमचं घर म्हणजे आता एक बिग बॉसचं घर झालेलं आहे, ज्यामुळे सगळे एकमेकासोबत भांडत असतात, काही वेळासाठी शांतपणे बोलतात. आणि आमच्या आत्या आहे ना, याच्यात वाईल्ड कार्ड एंट्री आहे, मनीषाताई वाईल्ड कार्ड एंट्री आहे, जी चार दिवसासाठी येते परत चालली आहे ना कोमल? हा घरचा कॅप्टन कोणी सध्या? हा सध्या आई घरची कॅप्टन आहे. फटाक्याचा आवाज येत असेल तुम्हाला.
मस्त तुला सपोर्ट देते.
हा आणि थांब, आणि जर काही तुम्हाला वाटतं की तुमच्या ओमदादाने हा बिग बॉस जिंकायला पाहिजे तर प्लीज ओमदादाला सपोर्ट करा. तुम्ही वोट करू शकता. तुम्ही यूट्यूबला जायचं आहे, कोमल ओम सावळे या चॅनलवर जायचं आहे आणि आजचा जो व्हिडिओ आहे त्याला लाईक करायचा आहे. मग तुम्ही लाईक केलं म्हणजे मला वोट पडले समजायचं, कळालं? एकंदरीत असा विषय चालू आहे.
चिमटा नाही घेत, धरते तुला, धरते तुला, चिमटा नाही.
हा चल चल खाली ये, खाली ये. खाली ये एक मिनटं, खाली उतर, चल उतर आता, उतर, बस मांडीवर बस झाल्याचं, चल उतर.
मांडीवर.
काय होतं ना, मी जेव्हा तुमचं डिस्कशन करत असतो तेव्हा परी वेडेवाकडे तोंड करते. आणि माझे केस बघा कसे झालेत, लेस खराब झाले, काय सांगावं. माझे स्किन केअर रुटीन मला करावं लागेल होता काहीतरी. परी तू वरती चढू नको परी, तुला तीन वेळा सांगितलं ना परी मी.
पप्पा मग चढायचंय ना.
तुझ्यामुळे आता व्हिडिओ चालू हो. खाली चल, खाली हो. गुडगल अशी करत नसती, गुडगल ये ना तू, चल उतर. गुडगल होमवर्क करत असती, मला आण दाखवलं होमवर्क. तिचा होमवर्क ती करत नाही टायमावर.
मुक्क मुक्क कर डान्स कर.
<laughs> काऊन हसते ती? हस बेटा, हसी दाखवा.
पकडी मैया, शोधाते मैया, पकडे मैया.
तशीच करते ती. बस ते काय टिकली काढून टाकते तिला म्हटलं मी गंध लावून दे मम्मी कोमलीला गंध लावून दे. आणि तिचा होमवर्क काय आला इकडे आणि दाखव मला. यांचा होमवर्क सुद्धा चेक करत नाही, लेस प्रॉब्लेम आहे घरी.
पाहू द्या टिकली, पाहू द्या.
हे बघा, हे बघा, हे बघा.
आणि इकडे बाप्पा कोण केलं ग इथं काम? लागलं माझ्या पायाला, लय जोरात लागलं माझ्या पायाला, लय जोरात लागलं कोमल, खटकन लागलं डायरेक्ट. हे काय आज पडणी स्टँडिंग लाईन्स थांब, स्लीपिंग लाईन थांब, सोड. तुला काय ग?
आण ग कोमल एक धुडका आहे पोरी पडायला ना.
थांब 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 आई. हा सेवन आहे आजचं, आजचा नंबर सेवन. चल बेटा घे पेन्सिल घे, चल पेन्सिल घे.
तुम्ही जाऊ नको, अब्दू घरून मारलं का आपण त्यांना जाऊ दे, मला पळता घरी जायचं.
हे यांचे असे भांडणं चालू आहेत आजीचे. आजी तुमचं मत काय स्पष्टपणे आपल्या प्रेक्षकांना सांगा, तुम्हाला काय वाटतं ते सांगा.
मा मा मत असं आहे की म्या तुझ्या संग यावा हं, तिरुपती बालाजीला.
हम्म. कुठे? बा आताच मत चेंज झालं ना का? अरे देवा,
नाही, तो घरी राहिला तर मग तो घरी राहिला तर मग मी राहील. हा, असं त्याला तो घेऊन जाईन, त्याला मी घरी राहील नाही का?
आमचे दादा यायचं नाही म्हणते सोबत. आजी म्हणते तू जाय बाबा, मी थांबते घरी. आणि आजी म्हणलं मत काय तुमचं?
हा
आजी म्हणते मी जाते.
हा, बरोबर आहे मग. मा बरोबर आहे मग.
तुक तुक
तो घरी आला कशाला बरं मग?
तिचं म्हणणं आहे लेका
तसं नसतं आजी,
हा हा,
संगाचा जाय तू मग दोघ जण नारा तुम्ही.
त्यांना राहू द्या घरी, आपण जाऊ सगळेजण.
दोघ जण राहणार आहे का हे घरी?
कोण नाही नाही, आपण सगळे जायचे, फक्त दादा घरी एकटे. ते खातात हॉटेलला, खाईन बाहेर खाईन, काय प्रॉब्लेम त्यांचा?
हो जेमतेम.
हं, जाऊ दे, मीच राहते ना भाऊ.
हा सगळे आपापले बघतात हिशोबानं, उपाशी
हो
हा बा, मी काय म्हणते त्याची बरं त्याची तिकीट काढ, तू माही काढू नको.
कोणी मरत नसतं कोणा वाचून. काय म्हणता आजी? तुम्ही काय येडा झालाय का? ते लोक हानतील मला, त्यांची तिकीट काढ म्हणते, तिकीट दोन हजार रुपये, दोन हजार दोन चार हजार रुपये तिकीट जाईन मग वाया नाही आले तर.
नाही भाऊची का
हो खरं.
मग
बरं काढू की लगी
मग काढायची आता ते तिकीट भेटत नाही ना तर.
नको काढू आहे रोज.
पहा आता
अहो जाय ना, जाय ना.
हा, कशाला ते येत नाही म्हणते त्याचा लेक
ते नाही येईना मग
मस्त
बापाला.
नाही
लक्ष्मीनारायणचं मंदिर आहे, ते पाहून घ्यायचं.
हा बेंगलोरले.
बाप घरी राहिला कुठं जातो?
बँगलोर, हैदराबाद गिद्राबाद मस्त फिरून घ्यायचं ट्रेननं.
हा, ते मैले काय म्हणते सोपं आहे म्हणते.
एक तर तुम्हाला सांगू का, एक तर कधी मोका बनत नाही आपल्या घरी, असं लांब जायचं.
हा ना,
आता बनलेलं आहे तर मागं फिरू नका.
ते अं, चु- अं, ती बुढी यायला लागली त्यांच्या घरचे कोण कोण
त्याच्या घरी सगळे येईल, बुडीने येईल.
सगळे बुढी बुढी नाही तिला चाललंच नाही.
मग झालं तुला आई सोबती ते सुदर्शनची आई सोबती आहे
पेन्सिल आणजा मम्मीकडून.
हा,
ना चालायला आहे का?
हा ते दोघं जण घरी राहिले ते, म्हातारी आणि
हा बुडा.
तिचा लेक.
सुदर्शनचे वडील.
हा, ते घरी दोघं.
हम्म
मैले काय म्हणे बाई, अं, का नाही तिरुपती बालाजी का नाही देव भारी नाही म्हणे, कसं ते हे तरी भारी आहे का आपला.
आमच्याकडे लोक दरवर्षी जातात बापा,
जातात ना ट्रेननं, सोपं जाणं.
हा, दरवर्षी
दरवर्षी जातात.
हा
रवा बापा आता गेलता.
तर भारी नाही म्हणे, ज्याची तिकीट नाही त्याची घेते काय
पिढे.
आजी तसं म्हातारा काही नसतं, त्यामुळे तेव्हा तिकीट काढावंच लागतं सगळ्यांचं.
हो तिकीट पाहायला लागतं.
म्हातारे कोतारे काही नसतं त्यात, अर्ध तिकीट
पाहायला.
चढताना चढताना उतरतानाच पाहायला.
नसतं, काही नसतं.
मला काहीच नाही ना तसं पाहायला गेलं.
पा काहीच नाही म्हणते, कसं तिकीट नाही?
हा,
तिकीट तर लागेल ना मग.
नाही हो, हा तिकीट लागणार आहे.
काहीच नाही कसं म्हणता तुम्ही? ट्रेननं म्हणलं तिकीट लागेल ना.
दोन दोन हजार एका एकाच दोन दोन.
चढताना उतरतानाच पाहायचं फक्त, पद्धतशीर बसायचं. ते रिझर्वेशन दिलं हा मग काही नाही.
हा एकदा बसले की नाही तिथं उतरायचं, आपल्या मस्त सो झोपून जायचं.
हो ना.
रिझर्वेशन केलं काही नाही मग.
हा स्वेटर गिटर सगळं, मफलर गिफलर सगळं घ्यायचं मस्त.
हो
हा,
काय म्हणता,
हो.
सुटर आहे एक रामाची एक आहे मला सुटर याच्यावरून घालायचं रामाची बी एक नाही आहे म्हणली एक याच्यावरून घालायला रामाचे बी एक
मज्जा आहे मग तुमची आता. पहा आता रामात स्वेटर घालणार आहे.
रामाचं
तू कुठे शाळेत चालली का काय ग
हा,
रामाचं पण तिकडे अशी लेकराला घेऊ नको बरं
बाई?
हे रामाचं जुने
तुला.
त्या लेकराला घेऊ नको बरं तू रस्त्यानं
नाही मी नाही घेतला
कोणत्या?
पडून गिडून.
आता नाही घेत.
<laughs>
ते लेकरं
एकदा पडली पोरगी, पोरगी पडली नाही
हा, तुमचं तुम्हाला सुधरत नाही बरं.
मग तिले तिले पाय मोचे देजो.
याला, पोरगी पडली.
कोणाला?
मला नाही पाहिजे पाय पडली, मला नाही पाहिजे.
आईला का आजीला? आजीला ना. हा ना, पाय मोजी देतो, हातमोजी वगैरे सगळं.
ते हो पडून जाते पाय म्हातारी यानं.
मस्त पोळ्या वगैरे करून घे जा.
काही गरजच नाही ना म्हातार माणसानं घरी बसाव ना.
आई हाय प- बघायची इच्छा जाऊन तू काय लाडवी येईल देवाच्या. मग हे असे लोक निगेटिव्ह.
खरे मग
मी नाही येत, दादा नाही येत. हे लेकरं सांभाळायचे आणि जाच.
नाही होय, दोघं येत नाही म्हणते पाय.
हिला वाटायला लेकर सांभाळले येईल म्हणून.
नाही, आपण येत नाही बाबा. मग तिकीट कॅन्सल माय वाट्याचं आजील नाही.
आई चारमिनार,
बसत बसत जायचं.
रामोजी फिल्म सिटी, पद्मनाभन मंदिर.
ती नाही आली तर मग हा बा भाऊ, तो तिकीट काढली नाही अजून. ती जर नाही आली तर मला कॅन्सल झालं.
<laughs>
आ मग नाही, पण आता पहा ते घरी राहिले ना, आपण कुठं.
तुम्ही काय तुझ्यावर नजर ठेवायला येता का? दोघं नवरा बायको राहू दे ना घरी, तुम्हाला काय?
जा तुम्ही, आम्ही पुढं पाहू.
अं, काढ बेटा,
बरं तुमची इच्छा
जाऊ द्या.
तिकीट काढले नसते तर मग काढ नको रे भाऊ.
हो ना, मग तेच म्हणते, राहतो आम्ही तिघं घरी मग.
मला कन्फर्म सांगा एकदाच, कारण की डायरेक्ट काही तुम्ही एका एका निर्णय चेंज केला आणि चार हजार रुपये लॉस होईल डायरेक्ट.
हं?
डोरेमॉन बघा कुठं कुठं पळतो. हे डोरेमॉनला करू काय? काय करू डोरेमॉनचं? दप्तरच घेऊ. दीदीच्या सगळ्या गोष्टी आवडते तिला, पण दीदी कशी डायरेक्ट फटके दिदी दीदी.
हो ना, फटकी दिली पोरगी.
फटके नाही देत ती. ती ती तिला फटके देती.
ए ए उठ उठ.
लगेच रडत.
आ, आ, लगेच तोंड करून रडायचं.
रडलं काय? डोळ्याला पाणी आहे का?
इकडे बाई चाल चल ना मग बाई आली नाही, मोठी बा आली
हम्म.
डोळ्याला पाणी आहे का?
नाही भवानी.
तर एकंदरीत असा विषय आहे. आता बघूया काय होतंय. तर चला, तुम्हाला जर कधी हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा.
मग
परी बाय कर एकदा. पप्पा कशी करते? हा, बाय बाय.
हा.